राहुरी शहरामध्ये करपे इस्टेट या प्रभागामध्ये घाणीचं साम्राज्य वाढलंय, त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढलाय आणि त्यामुळे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष यांच्यासह त्यांच्या घरामधील चार जणांना डेंग्यू सदृश आजाराची लागण झाली आहे. त्यांच्यावरती कोरडे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या वाढत्या रोगराईमुळे नगरपालिका प्रशासनानं आता तात्काळ या अस्वच्छतेच्या बाबत उपाययोजना करणं गरजेचं आहे. राहुरी शहरामधील करपे इस्टेट या प्रभागामध्ये वाढलेल्या घाणीचं साम्राज्य यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष यांच्यासह त्यांच्या घरामधील चार जणांना डेंग्यू सदृश आजाराची लागण झाली आहे असं त्यांनी सांगितलंय. हे रुग्ण राहुरी येथील डॉक्टर कोरडे यांच्या रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. पालिका प्रशासन सुस्त आहे, मात्र जनता त्रस्त झाली आहे असं दिसून येत आहे. करपे इस्टेट या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात मोकळ्या प्लॉटमध्ये झाडं झुडपं वाढलेली आहेत, त्यामुळे डासांचं प्रमाण वाढलंय. या प्रभागामध्ये डास निर्मूलनाची मोहीम हाती न घेतलेला आरोग्य विभाग शहर स्वच्छतेच्या बाबत कमालीचा हलगर्जीपणा करतोय, त्यामुळे डेंग्यू सदृश आजाराचे रुग्ण इथे आढळले आहेत. शहरामध्ये कचरा कुंड्या आणि पाणी साठवणुकीचे ठिकाण आदी परिसरामध्ये औषध फवारणी वेळेवरती होणं गरजेचं आहे. गेल्या आठवड्याभरामध्ये दोन वेळेस औषध फवारणी करण्यात आली आहे, मात्र याचा काहीच फायदा झाला नाहीये. एकूणच शहराचा आरोग्य विभागच सलाईनवर असल्याचं चित्र दिसून आलंय आणि नागरिकांच्या आरोग्याची ऐशी तैशी केल्याचं दिसून आलंय. तर दुसरीकडे साथजन्य आजारानं नागरिक हैराण झालेत, ते रुग्णालयामध्ये उपचारांसाठी भरती होत आहेत. शहरामध्ये डेंग्यू सदृश आजाराचे रुग्ण आढळले आहेत, त्यामुळे नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. शहरामधील गटारींची स्वच्छता, कचरा गोळा करण्यासाठी येणारी घंटागाडी डासांचं निर्मूलन होण्यासाठी फवारणी करण्यात यावी. राहुरी शहर परिसरामध्ये सर्वत्र कचऱ्यामुळे डासांचं प्रमाण अतिशय वाढलंय. सर्वत्र कचरा आणि घाणीचं साम्राज्य दिसतंय. गटारी साफ होत नाहीयेत, त्यामुळे डासांचं वाढतं प्रमाण झालंय. यासाठी डास निर्मूलन मोहीम हाती घेऊन औषध फवारणी, गटारीवरती पावडर टाकणं आवश्यक आहे. गटारी पूर्ण साफ करणं जरुरीचं आहे. घाणीमुळे आजार बळावले आहेत, त्यामुळे डेंग्यू, मलेरिया, गोचिड ताप, थंडी ताप यासारख्या आजारानं नागरिक त्रस्त झालेत. या आजारांचा खर्च परवडणं नागरिकांना शक्य नाहीये. वेळोवेळी सांगून देखील शहरामध्ये घंटागाडी वेळेवर येत नाही. याबाबत गांभीर्यानं विचार करून लवकरात लवकर निर्णय घेऊन अंमलबजावणी करण्यात यावी. दरम्यान रुग्णालयामध्ये नागरिक उपचारांसाठी दाखल होत आहेत. नगर परिषद प्रशासन याबाबत दुर्लक्ष करत आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे.
जयकुमार मुत्था, मल्हारवाडी रोड इकडे राहणार आहे मी. पाच दिवस झाले मी कोरडे हॉस्पिटल येथे आजारी आहे. सर्व नागरिक त्रस्त झालेले आहे तिथे. मला चिकनगुनिया झाला होता पाच दिवसापासून. कमीत कमी वीस ते पंचवीस पेशंट हे कोरडे हॉस्पिटलमध्ये आजारी आहे आमच्या रोडचे. तरी सर्व नगरपालिकेने याची दक्षता घ्यावी, नम्र विनंती.
कोणकोणते आजार झालेले आहे त्यांना?
मला आत्ता चिकनगुनिया झालेला आहे. इथे सर्वांना चिकनगुनिया, डेंग्यू हे या प्रकारचे रोग झालेले आहेत.
फवारणी करतात का नगरपालिकेचे लोक?
फवारणी करता पण त्याचा काही उपयोग होत नाही. फवारणी टाईम टू टाईम नाही आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.